Chandrapur शहरालगत मोरवा येथे भीषण आगीची घटना उघडकीस आली आहे. ईगल नामक ढाबामागे हे अवैध गोदाम होते. या गोदामालगत असलेल्या भंगार गोदामाला देखील आग लागली. डिझेल ऑइलच्या अवैध साठ्याला आग लागल्याची प्राथमिक माहिती पुढे आली आहे. आसपासच्या वेगवेगळ्या अग्निशमन सेवांचे बंब घटनास्थळी दाखल होऊन आगीवर नियंत्रण मिळवले.
आग लागली एवढं मला माहीत झालं होतं. लगेच मग ठाणेदार साहेबांना फोन केला की आग लागली आहे म्हणून. मला असं माहीत झालं की एखादी डिझेलचा टँकर उभा होता की काय आणि त्याला आग लागली असं म्हणून मला माहीत झालं. मी लगेच फोन केला आणि नायब तहसीलदार साहेबांना सुद्धा मी फोन करून सांगितलं आणि ते लगेच आलेत आणि आगीचे बंब पहिले एक आला होता आणि लगेच मग एक दोन आलेत आणि ते आग विझवण्याचा आटोकाट प्रयत्न करत आहेत.
आम्ही पोलीस स्टेशनला असताना आम्हाला गोडाऊनला आग लागली म्हणून माहिती मिळाली आणि तसंच आम्ही घटनास्थळी आलो. आग जास्त होती. आम्ही अग्निशमन दलाला बोलावून ती सगळी आग आता सध्या आटोक्यात आहे आणि अजून पूर्ण माहिती समोर आलेली नाही आहे. नंतर आता तपास सुरू होईल. तपासाअंती आपण पुढील माहिती आम्ही देऊ.